श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे विजयी. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सुमारे पाचशे पंचेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी मंजूर आणि जिल्ह्यात मान्सूनचं आगमन, मात्र पाणी टंचाई कायम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. सोनवणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास तर पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली. या मतमोजणीत पहिल्या फेरीपासून अंतिम तेहतीसाव्या फेरीपर्यंत मताधिक्य कमी अधिक झालं होतं. निवडणूक निकालानंतर जिल्ह्यात सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह पोस्टमुळे अनेक ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस दलाकडून संबंधित गावांना भेटी देऊन त्या त्या ठिकाणी बंदोबस्त तैनात केला होता. तसंच जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा राहावा यासाठी पोलीस दलाच्या वतीनं सद्भावना रॅली काढण्यात आली. यात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, सर्व जातीधर्मीय बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दहावी बारावीच्या निकालात बीड जिल्हा छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम आला आहे. विभागात बीड जिल्ह्याचा दहावीचा निकाल सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के इतका लागला. बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा, शिरूर कासार आणि आष्टी या तीन दुष्काळी तालुक्यातल्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्याच्या निकालामध्ये तालुक्याचं नाव उंचावलं. तसंच बारावीच्या निकालामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर विभागात बीड जिल्हा प्रथम क्रमांकावर राहिला. बीड इथं पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांच्या सहकार्यातून जिल्हा नियोजन समितीच्या निधी खर्चाचं सुयोग्य नियोजन केलं जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात खर्च करण्यात आलेल्या निधीच्या अहवालास सर्वानुमते मान्यता देण्यात आली. तर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सुमारे पाचशे पंचेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला. दरम्यान बीड जिल्ह्यात महावितरणकडील प्रलंबित कामं, पावसाळ्याचं नियोजन, विविध योजना आदींच्या संदर्भात मुंडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. जिल्ह्यात यंदा मान्सूनचं वेळेवर आगमन झाल्यानं शेतकऱ्यांनी बी बियाणे खरेदी करत खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात केली आहे. जिल्ह्यात बारा जून अखेरपर्यंत चार पूर्णांक एक्क्याण्णव टक्के म्हणजे जवळपास पाच टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बाबासाहेब जेजूरकर यांनी ही माहिती दिली. वेळेवर आलेला पाऊस आणि गतवर्षीच्या खरीपातल्या दुष्काळाची कसर भरून काढण्याची शेतकऱ्यांना असलेली उत्कंठा यामुळे जिल्ह्यात अकरा तालुक्यातल्या अडोतीस हजार पाचशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी पेरणी पूर्ण केली. सोयाबीनचे भाव पडल्यानं यंदा शेतकऱ्यांनी कापूस आणि तुरीवर भर दिला आहे. बीड जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात एक लाख ऐंशी हजार मेट्रिक टन खताची गरज असून आतापर्यंत एक लाख एकावन्न हजार सहाशे चौसष्ट मेट्रिक टन खत बाजारात उपलब्ध झालं आहे. उपलब्ध खताची तालुकानिहाय, विक्रेतेनिहाय साठ्याची माहिती कृषक ॲपवर दररोज अद्ययावत केली जात आहे. शेतकऱ्यांनी या माहितीचा वापर करून खतं खरेदी करावीत, विशिष्ट ग्रेडच्या खताचा आग्रह धरू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे.
यंदा जून महिन्याच्या पहिल्या तारखेपासूनच बीड जिल्ह्यात सर्वदूर पावसाचं आगमन झालं. जूनच्या पहिल्याच आठवड्यात जिल्ह्यात चार महसुली मंडळात अतिवृष्टी झाली. माजलगाव तालुक्यातल्या दोन नद्यांना पूर आला, तर जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणचे ओढे दुथडी भरून वाहू लागले होते. मान्सूनचं आगमन झालं तरीही जिल्ह्यात अद्याप पाणी टंचाई कायम आहे. मे अखेरच्या कडक उन्हाळ्यामध्ये पंचावन्न प्रकल्प कोरडे झाले होते. त्यामुळे केवळ चार पूर्णांक सोळा टक्के पाणी शिल्लक आहे. परिणामी जिल्हाभरात टंचाई निवारण्यासाठी चारशे त्रेचाळीस टँकर सुरू आहेत. सहाशे पासष्ट खासगी विहिरी, बोर प्रशासनानं ताब्यात घेतले होते. जिल्हा प्रशासनाकडून तीन तालुक्यात गंभीर तर उर्वरित आठ तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वारे आणि अनेक ठिकाणी वीज पडून नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. मे महिन्यात विशेषतः अंबाजोगाई, केज मध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. बीड मतदारसंघामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या घरांची आमदार संदीप क्षीरसागर यांनी पाहणी केली. रोटरी क्लब ऑफ बीड आणि मुंबईच्या रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यातल्या ऐंशी दिव्यांग व्यक्तींना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे कृत्रिम हात, पाय आणि कुबड्यांचं वाटप जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. हे कृत्रिम हात आणि पाय दिव्यांग व्यक्तींना समाजात स्वतंत्रपणे जगण्यास आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यास निश्चितच मदत करणार आहेत, असं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाल्या. सावरकर जयंतीचं औचित्य साधून अंबाजोगाई इथं भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा या प्रवीण सरदेशमुख लिखित ग्रंथाचं प्रकाशन झालं. अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून बीड जिल्ह्यात किल्ले धारूर आणि घागरवडा इथं भारतीय सेनेच्या इको बटालियनच्या वतीनं दहा हजार झाडं लावण्यात आली. भारतीय सेनेची बी कंपनी एकशे छत्तीस इको बटालियन ही तुकडी बीड जिल्ह्यात वृक्ष आच्छादन आणि वन आच्छादन वाढवण्यासाठी कार्यरत आहे.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.